घोडेगाव येथील शाळेत शिकत असलेल्या एका 17 वर्षीय अल्पवयीन मुलीचा वारंवार पाठलाग करून विनयभंग केलेल्या क्रीडा शिक्षकाचा हजारो महिलांच्या संख्येने जाहीर निषेध मोर्चा काढण्यात आला होता. यापूर्वी दिनांक 2 तारखेला गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर रमेश भाऊ येवले यांनी आरोपीला 3 दिवसात अटक करा, नाहीतर मी मोर्चा काढेल असे सांगितले होते. आज घोडेगाव या ठिकाणी हरिश्चंद्र मंदिरापासून ते घोडेगाव पोलीस स्टेशन पर्यंत हजारो महिलांचा निषेध मोर्चा काढण्यात आला. आरोपीला 7 दिवसात अटक करा, नाहीतर यापेक्षा मोठ्या संख्येने मोर्चा काढेल असे यावेळी रमेश भाऊ येवले म्हणाले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी. पाहूया.
आमच्या महिलेला न्याय, आमच्या बहिणीला न्याय.
प्रशासन, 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 या प्रशासनाचं करायचं काय?
वाईट आहेत, म्हणून सर्वांनी या ठिकाणी एकत्रित राहून संघटित व्हा आणि ही घटना आहे तर हिला आताच चाप लागला पाहिजे, म्हणून नराधमाला शिक्षा ही झालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
आपल्या स्वतःच्या मुलीवर अत्याचार झाला असं समजून आपण आज इथे आलो आहोत. असे होऊ नये म्हणून आपली मुलगी असेल, बहीण असेल, मावशी असेल, आत्या, कोणी कोणी किती नाते आहेत एका स्त्रीवर, आहे की नाही? असं झालं नाही पाहिजे. मग आपण इथे आलोय सरकारच्या दाराशी पोलीस स्टेशनला, त्यांना आपण असं सांगूया की आम्हाला तुम्ही पैसे, मग लाडकी बहीण आली, मग लाडकी बहिणीसाठी तुम्ही लाडकी बहीण मला सुरक्षा द्या की सुरक्षा आम्हाला मिळालीच पाहिजे. नराधमाला शिक्षा झालीच पाहिजे. नराधमाला शिक्षा झालीच पाहिजे.
या ठिकाणी एक 3-4 दिवसापूर्वी निवेदन दिलं. भाऊंनी सांगितलं होतं कारवाई झाली नाही तर आम्ही घोडेगावमध्ये महिलांच्या वतीनं पुन्हा एकदा या ठिकाणी पोलीस स्टेशन समोर उपोषणाला बसू, आंदोलन करू. प्रकार एवढा भयानक आहे की बदलापूरच्या प्रकारानंतर सुद्धा हा प्रकार महाराष्ट्रामध्ये अजूनही थांबला नाही. पुण्यासारख्या ठिकाणी पिंपरी चिंचवड असेल, त्याच्यानंतर अजून बऱ्याचशा ठिकाणी असे प्रकार घडले. म्हणजे आरोपीचा बदलापूर प्रकरणामधल्या आरोपीचा एन्काउंटर होऊन सुद्धा आरोपी म्हणजे लोकांमध्ये अजून बदल झाला नाही, भीती लोकांमध्ये नाही आणि अत्यंत खालच्या प्रकारची वागणूक आज समाजामध्ये आपण पाहतोय की लहान
2 मिनिटं सांगतो. सर्वांना नमस्कार. या ठिकाणी इन्व्हेस्टिगेशन चालू आहे एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि ते पॉझिटिव्हली चाललेलं आहे. कारण की काय होतं की या घोळक्यात जमलेलं काही जर दुसरा माणूस असेल तर इन्फॉर्मेशन लीक होऊ शकते, ते तुम्ही समजता. एवढ्या गंभीर घटनेत पोलीस कुणी लाईटली घेत नाही. आमच्या टीम आता सुद्धा बाहेर आहे. मी सुद्धा आता रवाना झालेलो होतो बाहेर, परंतु तुम्ही इथं येणार आहात, काल आमच्या दोघांचं त्याबाबत बोलणंही झालं, तुम्ही सर आपण या, म्हणून मी ते काम सोडून पुन्हा एकदा आलेलो आहे. तुम्ही काळजी करू नका की जेवढं तुम्हाला त्या संवेदना असतात की त्या ठिकाणावर एखाद्या अल्पवयीन मुलीवर अशी एक चुकीची घटना घडलेली आहे, जसं तुम्हाला वाटतं तसं पोलीस म्हणून आम्हालाही वाटत असतं, परंतु तुम्ही एखादी घोषणा हक्काने देऊ शकता, परंतु आम्ही फक्त काम करू शकतो आणि ते आम्ही काम करून दाखवू. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. प्रशासन काही कुठलं काम चुकीचं केलेलं नाही आहे. FIR दाखल करायची ते आम्ही कर्तव्य केलेलं आहे. त्यामुळे प्रशासनाच्या बाबतीत विनंती आहे की प्रशासनाच्या बाबतीत घोषणा देतानाही आपण एकमेकाच्या संवेदना जपल्या पाहिजे. पोलीस ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला विनंती आहे, तुमच्या भावनांचा मी सन्मान करतो, परंतु आपण या पुढच्या वेळेस मी जे तुमच्याशी बोलत असेल ते आरोपी पकडले हे सांगण्यासाठी बोलत असेल. धन्यवाद.
मोर्चा आणत असताना जनता विद्या मंदिरावरती मोर्चा आणला होता, त्या शिक्षकावर काय कारवाई झाली पाहिजे आणि शाळा प्रशासनावर काय कारवाई अशी आपली अपेक्षा आहे, कारण त्या शाळा प्रशासना मोठे मोठे व्यक्ती त्या संस्था चालक आहेत.
आता शाळा प्रशासनावरती कोण कोण संशोधक आहेत त्याचे काय मी अभ्यास करायचे माझं काही काम नाही आहे. पण ज्या संस्थेमध्ये अशा काही गोष्टी होत असतील आणि अशा प्रकारच्या कुठल्या कंप्लेंट त्यांच्यापर्यंत जात असतील तर त्या प्रशासनाने त्या शिक्षकांना तातडीने निलंबनाची कारवाई केली पाहिजे आणि त्यांच्यावर स्वतः येऊन पोलीस चौकीमध्ये गुन्हा दाखल केला पाहिजे.
त्या अशा पुन्हा पुन्हा घडू नये म्हणून शाळेने काय खबरदारी घेतली पाहिजे त्याच्यामध्ये भविष्यात?
जर शाळेला वाटत असेल की या पुढच्या प्रकरण असं घडेल आणि त्यांच्या संस्थेला टाळं ना लागायची वेळ येऊ नये तर संस्थेने आपली जबाबदारी पूर्णपणे प्रामाणिकपणे निभावली पाहिजे.